मी अंगणवाडी क्रमांक 1 मधले, कचनेर क्रमांक 1 मधली सेविका आहे.
हं.
आणि आमच्या अंगणवाडीचा फोटो टाकला क्रमांक 2च्या.
हं.
आमचं त्याच्यात काहीच म्हणजे नाव नाही, काही नाही आमचं त्याच्यात काहीच, म्हणजे आमचा विषयच नाही आहे. तरी पण आमच्या अंगणवाडीचा, बंद अंगणवाडीचा फोटो काढून नेला त्यांनी आणि फोटो टाकून दिला.
हां.
न्यूज दुसऱ्याची आहे आणि फोटो आमच्या अंगणवाडीचा आहे.
हां. बरोबर.
फोटो टाकताय सर, हे सांगताय आहार लंपास केला वगैरे. या तुम्ही अंगणवाडीची दुरुस्ती तर बघा ना सर.
हां.
हे अंगणवाडीचे तुटलेले दरवाजे बघत नाही, खिडक्या बघत नाही, दरवाजा फुटलेले.
हां. हां.
अंगणवाडीचा आहार बघा तुम्ही, पॅकेटची जे पॅकिंग आहार आलेला आहे तो सोडून दाखवू सर तुम्हाला.
हां. नाही.
अंगणवाडीचे जे आहार आहे तो इतका खराब आलेला आहे ना, तो जो गरम ताजा आहार कुठं लंपास करणार आहे सर सेविका.
हां. बरोबर. हां.
जे आता हे पॅकेटचा आहार आहे सर इतका खराब आहे की त्याला म्हणजे मुलं तर जाऊ द्या, पण हे पण खात नाही.
हां. हां.
आणि हे नाही देत सर पेपरला, आणि गरम ताजा आहाराचं पेपरला देत आहे सर.
बरोबर. याच्यात तारीख संपलेली आहे का?
नाही, तारीख नाही संपलेली आहे,
नाही सर, तारीख नव्हती संपत.
हां.
पण हे आहार असा आहे याच्यात की ते म्हणजे मुलं तर जाऊ दे, पण ढोरं पण खात नाही, इतका खराब आहार आहे तो.
बरं. हां.
मग हे असं पेपरला द्यायला पाहिजे सर. आमच्या अंगणवाडीचे सगळे समजा.
हां. हां. काय नाव तुमचं?
माझं वंदना योगेश मुळे नाव आहे आणि यांचं गीतांजली मुळे.
हां. तुम्ही कुठं असता?
इथंच राहतो सर.
आम्ही इथंच राहतो सर.
बरं, तुम्ही नंबर 1ला इथं आहे का?
हो, आणि मी 2 नंबर.
ह्या मी नंबर 1ची सेविका आहे आणि ह्या नंबर 2च्या सेविका आहे.
बरं, बरं, ठीक आहे, चालेल.
म्हणजे ही अंगणवाडी यांची 2 नंबर 2ची.
बरं, बरं. तर आता मग तुमच्या इथं किती विद्यार्थी आहे?
आमच्या इथं का
हां.
36 मुलं आहे.
अजून आहार घेणारे किती आहे?
हजरी पाठावर. हां, हा
आहार घेणारे किती आहे?
आज येणारे 20-25 येतात सर रोज.
याच्यात.
20-25 येतं का?
हो,
बरं. आणि तुम्ही रेग्युलर येता का इथं?
हो सर, रेग्युलर मीच तिथं राहते म्हणतात, मग रेग्युलरच आहे
रेग्युलर येते.
बरं.
ना.
आणि अंगणवाडी सेविका पण रेग्युलर येते ना?
हो, ह्याच अंगणवाडी
नाही, मदतनीस आहे.
मग
मी अंगणवाडी सेविका आहे,
सेविका मदतनीस पण रेग्युलर येतात.
हां.
मदतनीस विनोद.
काय नाव त्याचं?
तिचं नाव जनाबाई अंकुश काकडे.
पूजा पूजा
बरं, ठीक आहे. अजून तुमच्या अंगणवाडी किती विद्यार्थी आहे?
आमच्या अंगणवाडीत 51 विद्यार्थी आहे, पण सध्या आता जिल्हा परिषद शाळेत गेलेले 30-40 विद्यार्थी आहे माझ्या हजेरी पाट्यावर.
हां. बरं. मग त्यातले आरचे किती आहे?
आजचे 20-25 येते सर, कारण हे पावसाच्या वातावरणामुळे चिखल खूप आहे, गल्ल्या खराब आहे, त्याच्यामुळे जास्त मुलं येत नाही.
बरं. हां. तर मग आता तुमचे दोन्ही पण अंगणवाड्या कचनेरमध्येच गाव इथं?
हो, कचनेर गावातच आहे आमच्या अंगणवाड्या दोन्ही.
बरं बरं, चालेल. तुमची कोणी मदतनीस?
माझी वर्षा वर्षा सुशील कसबे म्हणून माझी मदतनीस अंगणवाडी जवळच राहते सर.
बरं बरं. रेग्युलर आहे ना मग आहार वगैरे?
हो, रेग्युलर आहे, रेग्युलर येते सर.
बरं, चालेल. अजून आपले झिरोच किती आहे?
कोणते 0 ते 3 ते 6चे का?
हां हां हां.
0 ते 3चे, 0 ते 3चे आमचे 26 लाभार्थी सर.
बरं, चालेल.
त्यांचे आता KYC वगैरे चालू आहे, त्याच्यामुळं त्याच्यात बिजी आम्ही सध्या सेविका सगळ्या.
हां. बरं, चालेल चालेल, ठीक आहे, चालेल.
ठीक आहे.
सगळ्या खिडक्या फुटलेल्या आहे सर. हे हे असं द्यायला पाहिजे पेपरला हे अंगणवाडीच्या मुलांसाठी.
हं. हं.
हे दरवाजा फुटलेला आहे, सगळे रोज कुत्रे येतात सर मध्ये.
चल.
सर ते असं काहीच नाही की महिला समजा 12लाच अंगणवाडी बंद करून जातात.
हां.
आता आम्ही पण आतापर्यंत अंगणवाडीत आहे, रोजच या टायमापर्यंत अंगणवाडीत राहतो सर आम्ही.
बरोबर.
3 साडेतीन वाजले ते म्हणतात की 12 वाजताच अंगणवाडी सेविका लंपास होतात.
हां.
लंपास म्हणजे काय, आम्ही पळून जातो का कुठं? अंगणवाडीतच राहतो सर, गावातच राहतो.
बरोबर.
अंगणवाडी बंद करून कुठं लंपास होणार आहे सर आम्ही?
हां.
असं सांगता की लंपास होतात किंवा आहार लंपास करतात.
हां. हां.
आहार लंपास करण्या जोगा पाहिजे ना सर.
हां.
ज्यावेळेला तुम्ही अंगणवाडीची व्हिजिट केली ना सर, त्या अंगणवाडीमध्ये फेडरेशनचा माल आहे, म्हणजे फेडरेशनचा माल येतो त्यांना वरतून आणि ते शिजून देतात.
हां. हां. हां.
तर ते धान्य इतकं खराब आहे की ते किडून आलेले, यांच्या पण मिसेस शिजून येतात.
बरं.
तर ते इतकं खराब आहे की ते घरी न्यायचं लागायचं नाही सर, मुलांना द्यायचं पण लागायचं नाही.
बरं.
आणि लंपास कसं करणार आहे सर तुम्हाला?
मग आता आहार मग मुलांना देणं बंद आहे का मग?
मुलांना घरचं शिजून देतो ना सर आम्ही, घरून आहार शिजून नेतो.
बरं बरं. मग आता हा जो मग तुम्हाला स्टॉक आला, मग हा तुम्ही परत करणार आहे का?
हा स्टॉक जो आहे ना तो 0 ते 3 वर्षाच्या मुलांचा आहे,
हे सर भात शिजवलेलं सध्या.
हां.
पुढे येते.
हां.
आणि हे आम्ही घरून शिजून आणलेलं आहे सर.
बरं बरोबर. चल.
आम्ही म्हणजे ते जे फेडरेशनचा माल येतो तो पण इतका काही खास नसतो सर.
हां.
म्हणजे तांड्यातले पालक सगळे म्हणतात की हे नका देऊ मुलांना शिजून म्हणून, कीड लागलेले सगळं सोनकिडे ते लागलेले असते सगळ्या धान्याला त्याला आलेले.
बरोबर. बरं.
हे सर सकाळचा नाश्ता आमचा सकाळचा राहतो, त्याच्यातून द्यायचा आणि काही आपले दुपारचं ते म्हणजे जेवायला राहतं.
हां. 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 हां, बरोबर. चालेल.
त्याच्यामुळे सगळ्यांना आपलं म्हणजे दाखवलं सगळं हे राहतं सर.
हां, नाही, बरोबर, चालेल.
आणि चिक्की पण राहते सर खायला त्यांना.
बरं.
हे
बरं, ठीक आहे, चालेल.
माझं नाव अश्विनी कृष्णामुळे.
हां, मदतनीस आहे का तुम्ही अंगणवाडीमध्ये?
हो, या अंगणवाडीची मदतनीस आहे.
किती अंगणवाडीत किती क्रमांक हा?
अंगणवाडी क्रमांक 10 आहे आणि नाव त्याचं लुंगदरी तांडा शेतवस्ती.
डोंगदरी तांडा शेतवस्ती.
शेतवस्ती.
बरं. एकूण किती विद्यार्थी तुमच्या अंगणवाडीमध्ये?
14 आहे उपस्थित, 7 अबसेंट राहते, 7 रेग्युलर आहेत.
हां. सात रेग्युलर. मग केव्हा केव्हा 8-9 पण येतात, 10 पण येत असेल ना?
रेग्युलर. हा, एखाद्या वेळेस 9-10 शिल्लक येते.
मग त्यांचे पालक वगैरे कुठे आहे मग?
घरीच.
मग काही ऊस तोडीला वगैरे काही गेलेले का?
नाही, काहीच नाही, सगळे घरगुती आहे. शेती करते, शाळा करते.
बरं, चालेल. हां. बरं. मग आता तुम्ही किती वाजता येता इथं अंगणवाडीमध्ये?
8:30ला.
8:30ला?
हो.
आणि किती वाजता जाता?
2 वाजता.
2 वाजता. बरं. टायमिंग किती आहे मग तुमचं ॲक्च्युअलमध्ये?
आमचे 12 वाजूस तर म्हणजे विद्यार्थी थांबवायचे, आम्ही 2 वाजता थांबतो.
हां. हां.
2च्या नंतर मग जातो.
बरं, मग आता हे सामान वगैरे आलेलं आहे काय?
हो, आलेलं आहे.
बरं, हे मग प्रत्येक हप्त्याला येतं का महिन्याला येते?
THR आहे. 2 महिन्याचा एकदा येतो.
बरं.
ईश्वरी गणेश बाबा.
ईश्वरी.
जोरात सांग.
मोठा सांगा.
ईश्वरी गणेश बाबा.
ईश्वरी.
बरं बरं. मग तू दररोज येते की इथं शाळेमध्ये, या अंगणवाडीमध्ये दररोज येते?
सकाळी लापशी.
बरं, अजून मग काय काय येतं तुला भेटतं खायला?
मेनू प्रमाणे कधी खिचडी, कधी वरण
काय काय येतं?
आज काय खाल्लं तू?
भात.
आज काय खाल्लं?
खिचडी. सकाळी लापशी.
खिचडी खाल्ले.
काय सकाळी काय खाल्लं?
भाजी पोळी.
माहित नाही आणखी
शाळेत लापशी खाल्ली ना?
हां, तू तू एकटीच येते का गावातून?
शिरा.
बरं.
नाही, गावात नाही आहे, इथंच आहे, शेतवस्तीवरच राहणार आहे.
बरं, चालेल. शेख, सवेरे खाना खाई तू यहाँ पे? क्या क्या खाई? खिचड़ी खाई? खिचड़ी खाई. दर दिन आती क्या तू यहाँ पे? अच्छा, दर दिन क्या क्या मिलता खाने को? क्या क्या मिलता खाने को? बहुत बहुत कुछ मिलता. अच्छा, ठीक है.
भारती संदेश चव्हाण, डोंगीर तांडा अंगणवाडी सेविका म्हणून आहे मी, शेतवस्ती.
हां. हां. हां.
त्याच्यानंतर
किती वाजता अंगणवाडी सुरू?
मी 9 वाजता येते अंगणवाडीत.
बरं, कितीत किती असते अंगणवाडी?
अंगणवाडी 9 ते 4 आहे, पण 9 ते 2 वाजेपर्यंत आम्ही असतो.
हां. हां.
12 वाजेपर्यंत पोरांना सोडतो.
हां.
12च्या नंतर मग आमचं रेकॉर्ड पूर्ण करतो 2 वाजेपर्यंत आणि 2च्या नंतर होम व्हिजिट आहे आम्हाला.
बरं. हां. बरं.
मग अंगणवाडीतून आम्ही निघून जातो.
म्हणजे डोर टू डोर जातं का मग?
हो.
बरं, एकूण मग किती विद्यार्थी आहे?
एकूण 0 ते 6 वर्षाचे 34 लाभार्थी आहे आणि आहाराचे आमचे 14 लाभार्थी आहे.
हां. बरं, तर मग आता त्यातले रेग्युलर किती येतात अंडर?
रेग्युलर 6, 7, कधी 8, कधी 9 असे.
बरं. बरं.
काही इंग्लिश स्कूलला आहे, ते ॲबसेंटच राहते ना, मग त्यांची ॲबसेंटी लावलेली आम्ही.
हां. बरं बरं, चालेल.
गणेश जाधव.
कुठं राहता तुम्ही?
इथंच राहत पवार वस्तीवर.
बरं, आता हे तुमच्या इथं पवार वस्तीवर जी अंगणवाडी आहे, तर या अंगणवाडी रेग्युलर चालते का?
हां हां. हो, रोज येत्या मॅडम, येत्या.
हां.
हे येत्या मदतनीस मॅडम पण येते.
रेग्युलर येतात?
हां.
वेळेवर येतात, वेळेवर जातात?
हो.
तर मग ते अंगणवाडीच्या येथील मुलांना आहार वगैरे भेटतो का व्यवस्थित?
आहारात चालूच आहे ना त्यांचा जो रोजचा आहार राहतो, खिचडी ते चालूच आहे.
हां. तर मग तुम्ही आता पालक म्हणून तुमची काही इथं काही तक्रार वगैरे
नाही, काही तक्रार नाही.
अंगणवाडीविषयी?
अंगणवाडी चांगली आहे आता, बांधकाम झालं चांगलं आहे, मुलाचे व्यवस्था झाली. नाही पहिल्या गावात जायला लागत होतं, ते शाळेत बसायला लागत होतं मुलं.
बरं बरं. म्हणजे तुम्हाला अगोदर स्वतःची हे पण नव्हते?
हां. नाही ना, इमारत नव्हती मुलासाठी.
बरं. मग मग आता हे बांधून दिले काही शासनानं?
हो, ही बांधून दिली शासनानं.
बरं बरं, चालेल.
शासनाने नाही दिली.
आहे समजा स्वतः बांधवली, नंतर आता एक शासनाकडून.
बरं बरं, चालेल.
कल्याण भामदास शिंदे.
हां.
कचनेर.
हां, तर येथील अंगणवाडी रेग्युलर चालू आहे का?
चालू आहे.
बरं, काही आहार वगैरे विद्यार्थ्याला भेटतो का व्यवस्थित?
पडतो.
मग तुमच्या इथं लोकांची काही तक्रार वगैरे या अंगणवाडीविषयी काही?
नाही काही.
बरं. मध्यंतरीच्या याच्यामध्ये बातम्या आल्या होत्या की अंगणवाडीमध्ये विद्यार्थी नाही, अमकं नाही, आहार भेटत नाही, हे नाही, अजून हे बाहेरून येतात शिक्षक लोक वगैरे, असं तसं काही म्हणजे असं काही नाही का?
नाही काही. नाही.
बरं बरं, चालेल, ठीक आहे.
सोमीनाथ अंकुश पवार.
हां, तर कुठं तुम्ही राहायला?
राहिलं इथंच आहे बाजूला.
हां, तर मग ही ही अंगणवाडी रेग्युलर चालू आहे का नाही इकडची?
ही अंगणवाडी आता रेग्युलर आहे, इथं नवीन झाली आता ही.
हां.
पहिले तिथं वस्ती शाळा पवार वस्ती शाळेवर होती.
बरं.
तिथं 2 वर्ष तिथं चालली. आता त्याने इकडं नवीन बांधकाम केलं, इकडं हे केली, शिफ्ट केली.
बरं बरं.
आता माझी मुलगी इथं 2 वर्षांनी त्यांच्याकडे.
2 वर्षापासून आहे का?
हां, सगळं टायमा टायमाला
मग ते आहार वगैरे आणि हे सेविका अजून अंगणवाडी मदतनीस वेळेवर येतात का दोघे जण?
सगळे ते ना. मग आम्ही आमच्या मागं काम असलं तर ते आपल्या घरी नेऊन मुलं घेऊन जातात.
बरं बरं बरं, म्हणजे घरपोच सुविधा, समजा तुम्ही नाही आले तरी घेऊन जातात आणि आणून सोडतात.
हां, घरपोच सुद्धा मी इथं न्यायला जरी नाही आलो तर ते घरी आणून सोडतात.
बरं.
यायच्या वेळेस घरी आणून समजा शाळा भरायच्या वेळेस घरी घेऊन येतात.
बरं.
हां, काय अडचण.
मग तुमची काही तक्रार वगैरे आहे का यांच्याविषयी?
आपली काय तक्रार आहे आता? आपल्या मुलाला शिक्षण टायमा टायमाला आणि जो आहार लागतो, जो सरकार देतो ते आहार भेटतोय, मग आमची काय तक्रार राहणार त्यात?
हां. बरं, चालेल. हां, म्हणलं इथं पवार वस्तीवर अंगणवाडी चालू आहे, तर कसं आहे अंगणवाडीचं काय आहे?
एकदम व्यवस्थित आहे ना, चांगली आहे अंगणवाडी.
व्यवस्थित आहे? हां,
हां, चालू आहे, रेग्युलर चालते, ती काय अडचण नाही.
रेग्युलर चालू.
हां,
बरं, तर मग आहार वगैरे भेटतो का?
सगळं व्यवस्थित आहे, आहार गिर सगळं टायमा टायमाला, काय अडचण हम्म.
हां, बरं बरं. मग आता ते गावातल्या अंगणवाड्या आहेत किती अजून इकडे किती आहे?
इथं एवढीच आहे पवार वस्तीला एक, गावामध्ये दोन आहे.
पवार वस्ती गावामध्ये दोन.
तांड्यातून 10 आहे समजा.
बरं, सर्व रेग्युलर चालू, आहार वगैरे सगळं?
सगळे सगळे रेग्युलर आहे, सगळं काही अडचण नाही.
बरं, मग आहार वगैरे व्यवस्थित भेटतो का?
हां, आहार वगैरे
आणि हे सेविका अजून मदतनीस वेळेवर येतात का?
हां, सगळे व्यवस्थित लगे. त्यांच्या टायमावर येते, हाका मारते ते मुलांना.
हां.
इथं काही नाही आले ते मुलांना हाका मारते ते घरी बाजूला येऊन सनी.
बरं, म्हणजे घरी घरी येऊन मुलं घेऊन जातात?
हां, काही अडचण. हा, घरी येऊन हाका मारते त्या बाजूनं, मुलं घेऊन येतात घरी, काही अडचण
हां, बरं. मग तुमची काही तक्रार नाही अंगणवाडीवर?
नाही. आपली काही तक्रार नाही, सगळं व्यवस्थित आहे. मग तक्रार काय करून फायदा काय?
बरं ना तुमचं?
सोमीनाथ भानुसे.
बरं बरं. हे तुमच्या परिसरामध्ये असलेली अंगणवाडी आहे, व्यवस्थितरित्या चालू आहे का नाही?
हो, चालू आहे.
तर तुमच्या काही पालकाची या अंगणवाडीविषयी काही तक्रारी वगैरे काही?
नाही, काही तक्रार नाही.
मग इथं आहार वगैरे भेटतो का वेळेवर?
हो, भेटतो.
मग अजून हे सेविका अजून मदतनीस वगैरे येतात का रेग्युलर?
हा, येत आहे.
बरं, ठीक आहे सर. काय नाव तुमचं?
मनोज भानुसे.
मनोज भानुसे. तर ते तुमच्या तुमच्या भागातील जी अंगणवाडी वगैरे आहे तर ते नियमित चालू आहे का?
हां. हो, डेली चालू आहे.
काही काही तक्रारी वगैरे काही तुमच्या पालकाच्या?
नाही नाही, काही आमच्याकडून तर काही तक्रार नाही, व्यवस्थित आहे एकदम.
काही आहार वगैरे तुम्हाला भेटत नाही? नाही, मध्यंतरी काळामध्ये आलो की आहार भेटत नाही, आहार येऊन जातो, लाभार्थी भेटत नाही.
नाही नाही नाही, असं काही नाही झालेलं आता आजपर्यंत.
बरोबर.
टायमावर आहे, मुलं बी व्यवस्थित येते जाते, व्यवस्थित खेळते इथं.
हां. हां.
12-1 वाजता येऊन आम्ही घेऊन जातो.
बरं, चालेल. म्हणजे येते अंगणवाडी सेविका आणि मदतनीस वगैरे रेग्युलर येतात का?
हो, डेली आहे.
बरं बरं, ठीक आहे. काय नाव तुमचं?
किशोर सुभाष पवार.
कुठं राहायला?
इथंच.
मग तुमची मुलं आहे की इथं अंगणवाडीमध्ये?
हो.
बरं. तर हे अंगणवाडीविषयी काही तक्रार वगैरे काही?
नाही, तक्रार कशाची
नाही, मध्यंतरी काळामध्ये तुमच्या अंगणवाडीच्या विरोधामध्ये बातम्या आल्या होत्या, तर त्यामध्ये काय काय तथ्य आहे तुम्हाला असं वाटतं?
नाही. नाही, योग्य आहे मला वाटतं, कारण की सगळं व्यवस्थित आहे.
हां.
कशाला तक्रार करायची, कोण कोण तक्रार.
बरं, नाही, आता तुम्ही आता पालक आहे, आता तुम्ही पालक म्हणून तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला आहार वगैरे तुमच्या मुलांना भेटतो का वेळेवर?
हो, भेटतो सर.
बरं बरं, नियमित भेटतं ना?
हो.
आणि ते अंगणवाडी सेविका वगैरे ते वेळेवर येतात का?
हो.
आणि मदतनीस वगैरे?
सगळं ओके.
बरं बरं. म्हणजे अंगणवाडीविषयी काही तक्रार वगैरे नाही तुमची? चालेल. काय ना?
माझं नाव संतोष बाबूराव भानुसे.
हां.
इथं जवळपास इथलंच परिसरामध्ये कचनेर या गावातून इथं जवळच शेती वगैरे आहे आमची.
हां.
त्यामुळे इथं वस्तीवर सगळे काही व्यवस्थित आहे.
हां.
सगळे काही अंगणवाडी वगैरे व्यवस्थित चालते, शाळाही व्यवस्थित चालतात, शिक्षक लोक येतात.
हां.
मधल्या काळामध्ये जे आरोप प्रत्यारोप केले बुवा का इथं स्थानिक अंगणवाडीवर किंवा शाळेवर जे विद्यार्थ्याची संख्या कमी असती किंवा मग शिक्षक लोक राहत नाही किंवा मग मदतनीस वगैरे, तर असं काही नाही आहे.
हां. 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 हां.
आमच्या सगळ्या परिसरातल्या जवळपास सगळे शिक्षक वगैरे राहतात, अंगणवाडी व्यवस्थित भरते, मुलं येतात, सगळ्या प्रकारची सोयीसुविधा मिळते.
हां. हां. हां.
अशी काही कुठली अडचण आतापर्यंत वाटत नाही.
बरं.
काही लोकांना वाटत असेल तर त्यांनी तसं शासनाकडे तक्रार करावी आणि तसं निदर्शनात आणून द्यावं.
हां.
त्याच्यामुळं आम्हाला तर वाटत नाही.
हां. येथील हां, येथील आता जे लहान लहान मुलं तर त्यांना आहार वगैरे व्यवस्थित भेटतो?
शिक्षक लोक असतात, विद्यार्थी असतात, पोषण आहार वगैरे सर्व काही दिला जातो, व्यवस्थित दिला जातो, दर्जाही चांगला आहे, काही अडचण नाही कुठली, काही एकदम व्यवस्थित आहे सगळं काही.
बरं बरं. हां. बरं. बरोबर.
धन्यवाद.
चालेल. परिसरामध्ये अंगणवाडीविषयी काय काय माहिती आहे म्हणजे सांगा.
आमच्या परिसरातली जी अंगणवाडी आहे ती व्यवस्थित चालू आहे. अंगणवाडीमध्ये विद्यार्थी संख्या पण भरपूर आहे आणि अंगणवाडीला जवळच प्राथमिक शाळा असल्यामुळे की या अंगणवाडीतले जे काही विद्यार्थी आहेत तर ते पुढं नंतर प्राथमिक शाळेमध्ये जातात. तर इथं पोरांना अंगणवाडीबरोबरच प्राथमिक शिक्षण पण दिलं जातं. म्हणजे जसं की खेळ घेणं, त्याच्यानंतर गप्पा गोष्टी, गाणी, मनोरंजन, त्यानंतर त्यांना शालेय पोषण आहारही दिला जातो आणि वेळोवेळी त्यांची आरोग्य तपासणी पण केली जाते. गरोदर मातांनाही पूरक आहार वगैरे इथं दिला जातो. आणि अंगणवाडीच्या ज्या ताई आहेत, भारतीय ताई, त्या पण अंगणवाडीचं काम उत्कृष्टपणे पाहतात. मदतनीस मुळे मॅडम ह्या पण त्यांना योग्य प्रकारे मदत करतात. आणि आमची अंगणवाडी अगदी व्यवस्थित विना तक्रार इथे चालू आहे. आणि या अंगणवाडीविषयी जे काही तक्रार आलेली होती ती तक्रार काही एवढी फारशी दखल घेण्यायोग्य नाही, कारण आमचे स्वतः विद्यार्थी इथं असल्यामुळे ते इथे येतात, त्यांचा आउटपुट आम्ही त्यांचा फॉलोअप घेतो, तर त्या सगळ्या गोष्टी आम्हाला नियमित दिसून येतात.
गंभीर. हां. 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 हां.
त्यामुळे आमची या अंगणवाडीविषयी कुठली तक्रार नाही, अंगणवाडी व्यवस्थित चालू आहे.
हां. बरं. अजून ही आपल्या जे सेविका आहे ना, मदतनीस, त्या वेळेवर वगैरे येतात का?
हा, दररोज सकाळी आता आम्ही इथून आमचे जे मोठे मुलं आहेत ते गावामध्ये शाळा आहे हायस्कूल, तर आम्ही शाळेमध्ये मुलींना सोडायला मी सकाळी जातो 9 वाजता.
हां. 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 बरं.
तर जेव्हा मी ते सोडायला जातो तेव्हा ते कधी कधी लवकर येतात, कधी सोडून येताना 9, 9:30च्या दरम्यान ही अंगणवाडी चालू असलेली आम्हाला दररोज दिसते, येता जाताना रस्त्यावरच असल्यामुळे.
हां. हां, चालू असते. बरं बरं. हां. बरं.
आणि आमचे पण काही विद्यार्थी इथे येत असल्यामुळे आम्ही त्यांना कधी कधी इथं आणून पण सोडतो मी स्वतः.
बरं.
त्यामुळे मला तर अजून ती काही बंद असलेली दिसलेली नाही, तर ती नियमित चालू आहे.
हां. मग काय नाव तुमचं?
दत्ता भानुसे, इथंच शेतवस्तीवर राहतो मी, अंगणवाडीच्या बाजूला शेती करतो.
हां. बरं, तुम्ही काय करता? बरं, ठीक आहे. काय नाव तुमचं?
राणी मोहन राठोड.
हां.
माझी शाळा कचनेर तांडा नंबर 3 आहे. मी इथे अंगणवाडी कार्यकर्ती आहे आणि माझ्या ह्या मदतनीस आहे.
हां. हां. हां.
दुर्गा राहुल मुळे, मी येथे मदतनीस आहे कचनेर तांडा नंबर 3 मध्ये.
हां. बरं. हां.
ते त्या आत्ताच जॉईन झालेल्या आहे मागच्या महिन्यात.
हां. बरं. तर एकूण किती विद्यार्थी आहेत तुमच्या इथं?
15 आहे.
15 विद्यार्थी.
हां.
अजून मग आहार मग 15 विद्यार्थ्यांना आहार दिला जातो का?
हां.
15 विद्यार्थ्यांना आहार दिला जातो का?
नाही सर, 3 ते 6 जे लाभार्थी असतात, 3 ते 6 वर्षाचे, त्यांना गरम ताजा आहार दिला जातो.
मग? हां. बरं.
आणि 7 महिने 3 वर्षाचे बालक, 3 वर्षाचे,
हां. हां. हां.
7 महिने 3 वर्षाचे बालक असते ना, त्यांना THR दिला जातो, सुगडीचा पॅकेट.
हां. बरं. बरं.
मग त्याच्यामध्ये मूगडाळ खिचडी असते, तूर डाळ खिचडी, शिराचं पॅकेट.
हां. हां. हां.
ते 7 महिन्या ते 3 वर्षाच्या लाभार्थ्यांना आम्ही घर पोहोचत देतो, नेलं नाही तरी त्यांना घरी नेऊन पोहोचतो करतो.
बरं. मग ते तुम्ही आता इथं रेग्युलर येता का?
रेग्युलर म्हणजे आम्ही 9 वाजेपासून थांबतो इथं. आमचं 2 वाजेपर्यंत टायमिंग आहे.
हां.
2च्या नंतर 4पर्यंत आमचे गृहभेटी असतात, आमचे काही रेकॉर्ड्स वगैरे असतात, ते आम्ही क्लिअर करत असतो.
हां, बरोबर. तर मग आता हे विद्यार्थी रेग्युलर येतात का? हे आहार घेणारे?
आता पाण्या पावसाचा दिवस आहे, तसे म्हणजे 3 ते 6चे जे लाभार्थी आहे ते 5च आहे.
हां हां,
मागच्या महिन्यात 6 होते, तर ह्या महिन्यात 5च आहे.
बरं,
त्याच्यातून एखादं कोणी गैरहजर राहतं पाण्या पावसामुळे, कधी येतं कधी येत नाही.
हां,
4 5 2 2 येतात, कधी 3 4 असे असतात. तर या.
बरं, चालेल चालेल, ठीक.
घुमा.
बरं, घुमा राठोड का पवार चव्हाण?
चव्हाण.
बरं बरं. तुमच्या भागामध्ये अंगणवाडी चालू आहे का?
म्हणजे
अंगणवाडी तुमच्या इथं तांडा कचनेर तांडा चालू आहे का?
हा हा हा.
अजून किती विद्यार्थी वगैरे?
विद्यार्थी काय पाच सहा आहे का?
बरं, मग रेग्युलर आहार वगैरे भेटतं का त्यांना? खिचडी वगैरे हे ते भेटतं ना?
हा हा, बरोबर आहे. हा.
बरं, मग तुमची आता ही अंगणवाडी विषयी काही तक्रार वगैरे आहे का?
नाही नाही, आतापर्यंत नाही ऐकायला मिळालं आम्हाला.
नाही का? बरं बरं
सुरेखा ओमप्रकाश राठोड.
बरं. तुमच्या भागामध्ये आता हे अंगणवाडी रेग्युलर चालू आहे का?
हो, रोज येत आहे.
बरं, तुमचे मुलगा आहे का मुलगी तुमची आता?
मुलगी आहे.
मुलगी आहे का? बरं, मग मागच्या वर्षी टाकली होती का?
नाही, इथंच येते, आम्ही इथंच राहतो ना, मग पहिल्यापासून इथंच आहे. तिला 6वं वर्ष चालू आहे.
बरं बरं, चालेल. बरं बरं. तर मग आता ते त्यांना आहार वगैरे,
आहार वगैरे सगळं वेळेवर देतात त्यांना.
अजून ते THRचं काय ते पाकिट वगैरे ते सगळं भेटतं का?
हा, मुलगा बी इथेच होता, त्याला बी सगळं भेटत होतं.
बरं बरं. मुलगा बी? बरं बरं, चालेल. मग तुमचं अंगणवाडी सेविकाविषयी किंवा मदतनीविषयी काही तक्रार वगैरे आहे का?
काही तक्रार नाही आहे ते, काहीच नाही ना की ते मागच्या तांड्यावर जे त्यांना ड्युटीला नाही लावलं म्हणून ते थोडीशी हे करताय, पण यांच्याबद्दल काहीच तक्रार नाही आहे.
हां, म्हणजे त्यांना त्यांना ड्युटीला म्हणजे ते भरतीमध्ये?
आले नाही ते म्हणून.
बरं बरं, हां
तर ते त्यांचं ते म्हणणं आहे की गावातून लावली ना, तांड्यामधून नाही लावली म्हणून.
हां, बरं बरं, हां,
त्यांच्याविषयी काहीच तक्रार नाही आहे. हे रोज येत आहे,
बरं बरं, हां. अजून आहार वगैरे?
सगळं व्यवस्थित देतात ते.
बरं बरं, हां हां, बरं, चालेल चालेल.
रोज खिचडी, शिरा, आणखी पोहे हे रोज वेळेवर देतात पोरांना.
माझं नाव मीनाक्षी चैनसिंग राठोड, कचनेर तांडा नंबर 3B ची सेविका आहे सर मी.
हां, बरं. तर किती विद्यार्थी तुमच्याकडे अंगणवाडीमध्ये?
माझ्या अंगणवाडीमध्ये आहे सर 14 विद्यार्थी आहे आणि 3 ते 6चे लाभार्थी आहे सर 10 आणि THRचे आहेत सर 4.
हां हां, बरं. तर आता जे सदरील अंगणवाडीचे विद्यार्थी रेग्युलर येतात का?
हो सर, रेग्युलर येतात.
बरं, त्यांना आहार वगैरे रेग्युलर चालू आहे?
आहार वगैरे रेग्युलर चालू आहे सर.
काय काय असतं आहारामध्ये?
आहारामध्ये खिचडी, वरण भात, वाटाणे,
हां हां,
लापसी.
बरं. मग तुम्ही वेळेवर येतात का अंगणवाडीला?
हो सर, 9 ते 4 वेळ आहे सर आमचं. 9 ते 4 वेळापर्यंत थांबतो आम्ही.
हां, बरं. आणि तुमच्या मदतनीस का?
मदतनीस आहे सर माझी.
काय नाव?
कोमल विकास राठोड.
बरं बरं. काय झालं, पेमेंट वगैरे होतं का तुमच्या वेळेवर आता?
सर आता पहिलेच म्हणजे 10 तारीखलाच लागलेले आहे.
10 लागले का आता कालच्या का?
हो. हो.
बरं बरं, चालेल.
तुमचं?
वर्षा सुभाष राठोड.
कोणती अंगणवाडी?
कसनेर तांडा नंबर 6.
कचनेर.
तांडा नंबर 6.
बरं, एकूण किती विद्यार्थी तुमच्याकडे?
25 आहे सर.
बरं, मग 25 रेग्युलर येतात का काय?
नाही सर, 0 ते 6चे 25 आहे सर.
0 ते 25 आहे.
6चे. हां.
आणि
3 ते 6चे 11चे सर.
11चे का?
हो.
आहाराची कमी आहे का? 11 आहे.
आहाराचे कमी आहे. 3 4चे 10 आहे सर.
बरं, मग बरं बरं, तर मग आता हे 11 विद्यार्थी रेग्युलर येतात का?
हो, येतात सर.
बरं.
एका दिवशी अपसेंट एका अर्धा सर.
पाण्यापासून.
हो.
बरं, काय आहार वगैरे रेग्युलर देता का मग?
हो सर, रेग्युलर.
बरं, मदतनीस कोण आहे?
मदतनीस विमल कुंडलिक राठोड.
बरं, ठीक आहे सर.
माझं नाव मीना चैनसिंग राठोड.
हां.
अंगणवाडी सेविका, कचनेर तांडा नंबर 4.
बरं, एकूण किती विद्यार्थी तुमच्याकडं?
माझ्याकडे एकूण विद्यार्थी 22 आहेत सर.
22 विद्यार्थी आहे.
हो.
तर ते झिरोचे किती आहे?
0 ते 6चे 11 आहे सर.
हां.
आणि 3 ते 6चे 11 आणि गरोदर माता 6 आणि स्तनदा माता 2.
हां. बरं बरं, ते आर वगैरे?
हो, वरतून आहार येतोय सर.
वरतून आहार येतो. नाही, तुम्ही रेग्युलर देता का आहार?
हो. हो, रेग्युलर देतोय सर.
बरं बरं, कोणाची काही तक्रार वगैरे काही पालकाची?
नाही, कोणाची काही तक्रार नाही सर. आता एवढी तेवढी तक्रार आहे पण ते आम्ही
हां. नाही, तुमच्या गावातले तर सगळं वातावरण सगळं एका एका पत्रकारांनी बातम्या वगैरे छापल्या होत्या तर.
आमचं कसं आहे सर की इथं 8 गाव आहे.
हां. हां.
आता प्रत्येक असं वेगवेगळ्या ठिकाणी गाव आहे, पण आमच्या गावात कशाची कोणाची तक्रार नाही, काय तक्रारच नाही काही.
हां. हां. हां, तर मग ते म्हणजे बातम्या वगैरे आले होते म्हणून आम्ही ते फॉलोअप घेऊ लागलो की नेमकं काय प्रकारे या गावामध्ये.
आल्या सण बातम्या सर, मी पण वाचले, पण आमच्या गावात काही प्रॉब्लेम नाही.
हां. हां. बरं बरं, ते मग आहार वगैरे व्यवस्थित आहे?
हो, व्यवस्थित आहे आहार वगैरे.
बरं, अजून मदतनीस कोण आहे तुम्हाला?
मदतनीस पण आहे सर, आता 2 वाजता गेली ती.
काय नाव त्याचं?
कोयल विजय राठोड.
बरं बरं, चला.